shree swami samrth. ज्या घरात एकतरी भाग्यवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरून जातात. नमस्कार मित्रांनो, स्वामी म्हणतात एखाद्या घरावर कितीही मोठे संकट आले आणि जर घरातील एक व्यक्तीने देवपूजा, स्वामीवर विश्वास ठेवला तर एकामुळे सर्वांचे संकट, दुःख नष्ट होते. मोठा माणूस तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. म्हणून कोणाला कधीच दोष देऊ नका, कोणाला नावे ठेवू नका. तुम्हाला जर आयुष्यात पुढे जायचे असेल तर कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. जर तुम्ही इतरांच्या गोष्टी मनाला लावून घेतल्या तर खूप दुःखी राहाल. तुम्हाला टेन्शन, चिंता सतावत राहणार. गुरुकृपा झाली की जीवनातील कितीही अशक्य कोडी असले तरी अलगदपणे सुटतात. पण स्वामी मार्गात तल्लीन झाले की आयुष्याचे सार्थक होते. जगण्याच्या स्पर्धेत हेच शिकायचे असते. जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हरलात तर सावरता आलं पाहिजे. कधीच कोणत्या गोष्टीचा गर्व करू नये, कारण गर्वाचे घर नेहमीच खाली असते. स्वामी म्हणतात जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका. मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरुत्तर राहू नका. कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. जे झालंय, जे होतंय आणि जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी होऊ शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. स्वामी सांगतात जगणं खूप सुंदर आहे. सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही तर झाला झाडाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते मात्र विसरू नका. कुणाचे सुटतात हात नकळत, पण जे हात आहे सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की सरतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका.